वडगाव मैदानाचा गट क्रमांक पंचवीस सुटला. या गट क्रमांक पंचवीसमध्ये आज पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल, याचा छोटा भाऊ कॉकटेल मित्रांनो आज पलताना दिसला. तसा मित्रांनो कॉकटेलला स्पीड आहे, तसंच मित्रांनो यासुद्धा नंदीला स्पीड आहे. छोटा कॉकटेल म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख, जसं कॉकटेलला महाराष्ट्राने प्रेम दिलं आहे तसंच नक्की या कॉकटेलला प्रेम देतील. मला वाटतं पायरा होता तो भुंगी, पायरा होता तो भिंगी भिंगी आणि छोटा कॉकटेल हा जोड आपला गट क्रमांक पंचवीसमध्ये या मैदानात पळताना दिसला. तर कसे वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसं स्पीड लागला आहे नक्की सांगा, कारण तुफानाचं स्पीड आहे. चांगली टॉपची खरेदी केली आहे पिंटू शेट मोडक वडकी यांनी आणि बघताय तुफानाचं स्पीड लागला आहे. जसं कॉकटेलने पिंटू शेट मोडक वडकी यांचं नाव केलं आहे तसं हा सुद्धा कॉकटेल करेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो आणि तुमचं मनोरंजन करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला देखील तसंच सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.